तर नाशिकच्या Malegaon येथील डोंगराळे गावातील घटनेच्या पार्श्वभूमीवर मालेगावमध्ये तणावाची स्थिती आहे. चिमुकलीला न्याय मिळवून देण्यासाठी नागरिक आक्रमक झाले. दरम्यान मालेगावातील घटनेचे राज्यभरात पडसाद बघायला मिळत आहेत. पुण्यातील स्वारगेट चौकात आंदोलन केले गेले. ही दृश्य आपण पाहतोय. या घटनेची राज्यभरात ठिकठिकाणी याचे पडसाद उमटलेत. आरोपीला प्रतिकात्मक फाशी देत आंदोलन केले गेले. आरोपीच्या फोटोला महिलांकडून जोडे मारो आंदोलन सुद्धा केले गेले. बारामतीत सुवर्णकार समाजानं मूक मोर्चा काढला. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पाचोडमध्ये आक्रोश मोर्चाचं आयोजन हे केलं गेलं. या घटनेचे राज्यभरात ठिकठिकाणी पडसाद उमटले. तरी चार दृश्य आपण पाहतोय. राज्यभरात ठिकठिकाणी मालेगाव घटनेचे पडसाद हे उमटलेले आहेत. 3 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या केली. या प्रकरणी आरोपीला अटक सुद्धा केलेली आहे. त्याला कोठडी सुद्धा सुनावलेली आहे. मात्र या घटनेचे तीव्र पडसाद हे राज्यभरात ठिकठिकाणी बघायला मिळत आहेत. मालेगाव, बारामती, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हे पडसाद उमटले.